मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Saam TV. खरं तर एक कलाकार म्हणून आपण अभिनय बघत असतो, पण एका कलाकारामध्ये विविध गुण असतील किंवा विविध कला असतील तर खरं तर आपण मल्टीटास्किंग असंही म्हणतो त्याला. असा जो आहे वैविध्यपूर्ण कला असलेला अभिनेता Akshay kelkar माझ्यासोबत आहे आणि त्याच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. अक्षय, खूप खूप स्वागत आहे. कसा आहेस तू सगळ्यात आधी?
Thank you, thank you, thank you so much. मी खूप कमाल आहे.
येस, हेच ऐकायचं होतं म्हणून हा प्रश्न होता, कारण अक्षयचं कमाल जे काय आहे ते कमाल आहे.
<laughs>
<laughs> पण अक्षय, गणेशोत्सवात काय काय करत असतो तू?
Thank you, thank you.
तुझ्या घरी bappa नसतात विराजमान, पण तू कुठे कुठे जातोस आणि काय काय असतं?
इतरांच्या घरी असलेले bappa माझेच असतात, त्यामुळे मी त्यांना भेटायला जातो.
वा, कमाल आहे.
<laughs>
पण आता तू Abeer gulal जी मालिका आहे, इतका छान रिस्पॉन्स मिळतोय त्याला. अगस्त्य म्हणून तू जे काय आम्हाला नव्याने दिसलास या मालिकेमध्ये, तुला काय काय फीडबॅक्स मिळतात त्याच्यासाठी?
अरे खूप की अरे किती समंजस आहे, किती गोड आहे हा, किती समजून घेणारा आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी असा असावा, माझा नवरा असा असावा, माझा बॉयफ्रेंड असा असावा, असं अगस्त्यच्या बाबतीत होतंय.
हा
आणि खूप गोड आहे अगस्त्य, खूप खरंच मला सुद्धा प्रचंड आवडतो अगस्त्य.
हा,
मुळात त्याचं नावच इतकं युनिक आहे अगस्त्य.
बरोबर.
हे ज्याने कोणी विचार करून ठेवलंय त्याला हॅट्स ऑफ, मी आधीही म्हटलं होते. मजा येते त्यामुळे काम करायला. ओव्हरऑल सिरियलमध्ये आम्ही तिघही, श्री, पायल, शुभ्रा, गायत्री, तिघही इतके जेलप झालोय ना की असं कधीच होत नाही की अरे यार तू नको मला हे सांगू, किंवा आम्ही एकमेकांना जे सल्ले देतो किंवा काय, एवढे आम्ही घेतो की मग ते अभिनयातले असो किंवा सीनमधले असो किंवा पर्सनल लाईफमध्ये असो, आम्ही 4 महिन्यात इतके जलप झालो, कदाचित त्यामुळेच ते बॉन्डिंग आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत आहेत, त्यामुळे मजा येते.
हा, त्याच्यामुळे ते छान कॅरेक्टर्स ही तितकी खुलून आली आहेत आणि जे काही ते प्रेमाचं त्रिकोण वगैरे जे काय आम्ही बघतो ते इंटरेस्टिंग वाटतंय. आणि बघूयात आता पुढे काय काय होतंय.
खरंय.
लग्न सोहळे वगैरे जे काय अनुभवतोस तू मालिकेमध्ये ते कशा पद्धतीने तुझ्यासाठी?
अरे
कारण आम्ही मेहंदी बघतोय, संगीत बघतोय, हळद बघतोय त्याच्यात.
अरे फार अवघड असतं रे, फार अवघड असतं.
<laughs>
म्हणजे लग्नात कपलला दिवसभर कपडे घातल्यानंतर संध्याकाळी जो थकवा येतो, तर आम्ही जवळजवळ आता 20 दिवस झाले रोज असे कपडे घाला, रोज तयार व्हा, रोज हेवी कपडे घालून सीन करा, पण मजा येते.
वा.
टीम खूप छान आहे, सेटवर वातावरण खूप छान असतं, त्यामुळे ते थोडंसं असं विसरतो आम्ही, पण घरी गेल्यावर नक्कीच जाणवतं की आज खूप जड काहीतरी घातलं होतं.
खूप खूप. हा, म्हणजे अंबानींच्या लग्नानंतर तुमचंच म्हणजे असं किती दिवस चाललंय?
<laughs> नाही एवढं नको, <laughs> पण हा तसं काहीच.
<laughs> वा. पण ganpati म्हटलं तुझ्यासाठी काय? बाप्पाबद्दल तुला काय वाटत असतं? कारण एक कला म्हणून आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात बाप्पाने करतो. म्हणजे तुझं चित्र काढणं असेल किंवा तुझं अभिनय क्षेत्र असेल, तू ज्या ज्या गोष्टी करतो, तुझ्या आयुष्यात बाप्पाचं महत्व कशा पद्धतीने?
bappa प्रेम आहे आयुष्यात, म्हणजे हॅशटॅग प्रेम, खूप जास्त प्रेम.
हा.
आणि ganpati ही सुरुवात म्हणतात ना, तसं खरंच माझ्या आयुष्यात सुरुवात आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीत चित्राची सुरुवात सुद्धा गणपतीने झाली. आता नवीन घरात सुद्धा गृहप्रवेश गणपतीनेच होतो, प्रत्येकाच्या घरी होतो तो. बिग बॉसच्या घरात गेलो होतो तेव्हा सुद्धा मी पहिल्या दरवाजातनं आज जेव्हा शिरलो होतो तेव्हा ganpati bappa morya म्हटलं होतं. सिरियलच्या वेळी सुद्धा तसंच आहे. bappa प्रेम आहे आणि तो सगळ्या गोष्टी मी जितक्या नाही मागत तितक्या त्याच्या पलीकडे देतो. कारण मी फार व्हिज्युअलाइज नाही करत किंवा मी फार स्वप्न मोठी बघत नाही, पण तो स्वतःहून इतकी सोयीरीतीने आणतो ना आणि मला ती अरे झाली पूर्ण असं हे जेन्युइनली होतं. म्हणजे घराचं स्वप्न माझं आत्ता नव्हतं काही पूर्ण करायचं, किंवा एका रियालिटी शोचं नव्हतं स्वप्न, किंवा मी हिरो बनेन हे नव्हतं.
बर, हां.
पण आजूबाजूची जी माणसं तो तयार करतो ना ती फक्त त्याच्या कृपेनं होतात. ती माझी मागच्या जन्माची पुण्याई आणि त्याचे आशीर्वाद.
पण अभिनेता नसता तर मग तू काय झाला असता?
मी एखाद्या ॲड एजन्सीमध्ये व्हिज्युअलायझर असतो,
वा वा, म्हणजे ती कला तुझी बघायला मिळाली असती. पण तू बरं झालं अभिनय क्षेत्रात आलास.
पण मी इथे खुश आहे, मी इथे खुश आहे.
आम्हीही खुश आहोत, कारण आम्हाला तुझा उत्साह, तुझी एनर्जी, तुझा अभिनय असेल किंवा रियालिटी शोज मधनं तुझं रिअल असणं जे आहे ते आम्हाला बघायला मिळतं, तर त्यासाठी कमालच आहे मग ते.
<laughs> हा, हेच मला आवडते आणि म्हणून मी हेच करिअर निवडलं.
<chuckles>
गेले 8 वर्ष बस झाले, हेच छान चाललंय माझ्या आयुष्यात.
पण बघ ना, तू चित्र करतोस, चित्र काढतोस, होस्टिंग करतोस, रियालिटी शो करतोय, अभिनय, मल्टीटास्किंग, या सगळ्या गोष्टी तुला असं जाणवलं होतं की आपण हे पण करू शकतो? एक असतं ना वय की आपण ठरवतो की काहीतरी करिअर करायचंय आपल्याला.
अजिबातच नाही, अजिबातच नाही. माझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं चित्रकार बनणं, कारण आपल्याला माहीत नसतं की ॲड एजन्सी असतात, पुढे जाऊन व्हिज्युअलायझर होतो आपण, आर्ट डिरेक्टर होतो, हे काही माहीत नसतं.
हां, बरोबर.
सो मला चित्रकार व्हायचं हेच स्वप्न होतं. त्या स्वप्नाचं मी कॉलेजमध्ये सुद्धा पूर्ण केलं. आणि पण एका पॉईंटला मला असं व्हायला लागलं की लहानपणापासून जी माझी हॉबी होती, जो माझा छंद होता, तो आता कुठेतरी कमर्शियल होतोय. सो आता मी जसं तू मगाशी विचारलंस की आता काय चित्र काढत नाही, म्हणलं आता मूड नाही. सो तेव्हा मूड असायचा तेव्हा मी चित्र काढायचो. मग ते कमर्शियल झाल्यानंतर एका पॉईंटला प्रेशर आलं होतं, पण ते आवडतं काम होतं.
बरोबर. राईट.
पण आजूबाजूची माणसं ते म्हणाले की जरा बरा दिसतो, बरा बोलतो, ॲक्टर बनून बघ. मग मी ट्राय करायला लागलो. मग छोटे मोठे मराठीत रोल मिळाले. मग त्याच्यानंतर हिंदीत लीड मिळाला, ते पण आजूबाजूच्यामुळे.
हो.
आणि मग रियालिटी शो आला, त्यांनी सांगितलं तू हेही करून बघ. सो मी तो इतरांवर विश्वास ठेवणं आहे ना कधी कधी माझ्या पथ्थी पडले.
वा.
म्हणजे माझ्या खरं तर मी म्हणेन की माझ्यापेक्षा मी इतरांवर जास्त विश्वास ठेवलाय आणि तो विश्वास माझा सार्थकी लागलाय आणि म्हणून मी या मुकामपर्यंत पोहोचलोय. आणि तेच की रियालिटी शो असो, होस्टिंग असो, bigg Boss असो, हिंदी सिरियल असो, marathi serial असो किंवा सिनेमा असो किंवा चित्र असो, मी इतरांना जास्त माझं क्रेडिट देतो.
नक्कीच.
आणि हे खरं आहे.
वा.
म्हणजे आता कॅमेरासमोर बोलूया आपण छान असं वाक्य नाही आहे.
नाही, पण खरं तर ही मोठी गोष्ट आहे. आपण त्या गोष्टीचं श्रेय तू देतोयस हे महत्वाचं आहे.
जसं तू मगाशी म्हटलंस की होस्टिंगचा मला खरंच प्रश्नचिन्ह होता, पण आत्ता मला होस्टिंग करायला जमते आणि आवडते, कारण आवडलेली गोष्ट जमायला लागते आणि जमलेली गोष्ट आवडते.
हम्म.
सो असं ते इक्वेशन हे फक्त आणि फक्त colors marathi च्या टीम, नॉन फिक्शन टीममुळे घडलं.
हम्म.
जे बिग बॉसला होते त्यांनी हा शो दिला आणि त्यांना हे कळलं असावं त्यावेळी की 24 तासात हा फन एलिमेंट त्याच्याकडे कमाल आहे आणि त्यांनी हा विश्वास ठेवला की एवढ्या मोठ्या मंचावर मला ते होस्टिंगचं एक नवीन दुकान सुरू करून दिलं.
हम्म. राईट. वा वा, आमचं दुकान बंद करू नको म्हणजे झालं.
नाही, अँकरिंगचं नाही,
<laughs> इथे येऊ नकोस फक्त तिथं.
नाही नाही नाही, रिपोर्टर बाबा अवघड आहे बाबा, एवढं नाही जमणार आहे आपल्याला.
<laughs> हा बरं,
म्हणजे तू चान्स दिलास तर माहित ना, इतरांनी विश्वास ठेवला तर मला
मग तुलाही मला चान्स द्यावा लागेल. <laughs> पण jokes apart, Akshay, Bigg Boss म्हणजे हे जे काही शो तुझ्या आयुष्यात आलं त्याच्याने सगळं करिअर पालटलं, म्हणजे सगळ्या गोष्टी बदलल्या.
बदललं 100%.
तू bigg Boss आधी बघत होतास का त्यावेळेस, की काय बिग बॉस बद्दल तुझं काय इम्प्रेशन होतं जेव्हा तू शो मध्ये जाणार नव्हतास?
bigg Boss मी पाहत होतो, सीझन 1 पाहिला होता, सीझन 3 पाहिला होता.
हा.
आणि बिग बॉस बद्दल माझं मत होतं की मला मराठी bigg Boss बघायला आवडायचं. हिंदी bigg Boss मी आजही एकही सीझन नाही पाहिलाय.
हम्म. बरं.
मराठी bigg Boss म्हणजे आपले मराठी चेहरे बघायला मजा येते ना, की कसं बोलतायत काय बोलतायत.
हम्म.
पण मी एक entertainment आणि गेम म्हणून बघायचो आणि मला कधीच वाटलं नव्हतं की मी प्लेअर म्हणून तिकडे जाईन.
बरं.
सो गेलो.
पण आत्ताचं जे नवं सीझन सुरू आहे त्याच्यामध्ये तुला कोण कोण आवडतंय, किंवा तो सीझन तू फॉलो अर्थात करत असशील आणि तूही जाऊन आला आत्ताच्या घरात, तुला काय वाईट झाला जेव्हा आत्ताच्या सीझनच्या घरात गेलास तू?
1,00,000%. आत्ताचा सीझन the best season आहे, कारण यातले जे कंटेस्टंट आहेत ते प्लेयर्स खूप चांगले आहेत.
बर.
त्यांना माहिती आहे की गेम कसा खेळायचा.
हम्म.
फार कमी डेली सोप प्ले करणारे आहेत, म्हणजे की तिकडे ऍक्टिंग करणारे, मग मी कसा दिसेन याचा विचार करणारे.
हम्म. हम्म.
खरे प्लेयर्स या सीझनमध्ये खूप जास्त आहेत, त्यामुळे हा सीझन हिट आहे. व्हेरिएशन्स आहेत, काही गावाकडनं आलेत, काही शहरातले आहेत, काही सिनियर आहेत, काही आपल्या क्षेत्रातले सिनियर आहेत.
हो हो. हम्म.
सो हे जे मिक्सचर आहे कास्टिंगचं ते या सीझनचा प्लस पॉईंट आहे.
5 कोणते आवडते स्पर्धक आहेत तुझे यंदाचे?
यंदाचे नाही म्हणता येणार, आत्तापर्यंतच्या आठवड्यातले म्हणता येतील.
बर.
अभिजित, अंकिता, निक्की कमाल ॲक्शन्स देते, त्यामुळे या रिॲक्शन घरातल्यांच्या छान मिळतात.
ओके.
तिला माहिती आहे गेम काय, ती बऱ्याचदा म्हणते सुद्धा की माझा कॅमेरा सोड किंवा आपण टास्क इंटरेस्टिंग बनवूया.
हम्म. हम्म. हम्म.
सो तिला माहिती आहे की कसं खेळायचं, त्यामुळे निक्की कंटेंट क्वीन, जशी आमच्याकडे राखी होती तशी. त्याच्यानंतर वर्षाताई, बस संपले चारच, त्याच्यावर फार जावंसं वाटत नाही मला.
येस. भाऊच्या धक्क्यावर काय आवडतंय तुला? Riteish Deshmukh.
अरे अख्खा भाऊचा धक्का आवडतोय मला.
हा.
कमाल होस्टिंग, कमाल गायडन्स कंटेस्टंटला,
हम्म. राईट.
त्यामुळे कंटेस्टंटला काय घ्यायचं हे कळतंय.
हम्म.
आणि किती घ्यायचं हे कळतंय आणि सोपं जातंय खेळायला.
बर,
पुढचा आठवडा त्यांना दिसतो, त्यामुळे हे खूप सिम्प्लिफाईड या होस्टिंगमध्ये मला दिसतंय.
वा, कमाल. आत्ताचा पुढचा खेळ कसा जाईल काय वाटतं? कारण टास्क पण बरेच वेगवेगळे टास्क या सीझनमध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि जीव तोडून अनेक स्पर्धक खेळतात, मग इंजरी होत असेल, काय होत असेल, तर त्या टास्कबद्दल काय वाटतं? कारण टास्क म्हटलं की तुमच्या सीझनमध्ये Akshay kelkar.
<laughs> अगं टास्क हा टास्क सारखा खेळला पाहिजे, कारण ते काही लपाछपी किंवा आपल्या लहानपणीचा क्रिकेट नाहीये की मला माहिती आहे काय खेळायचं.
हां, अगदी. हां हां.
सो तो खेळ म्हणून, बिग बॉसचा खेळ म्हणून त्या गेमकडे बघितलं पाहिजे ॲज अ प्लेअर. नाहीतर आपण इकडनं येऊया, इकडे लपूया, मी इथे लपलोय म्हणून आपण ए मला शोध, असं नाही झालं पाहिजे.
अगदी.
आणि तसं नाही होते नशिबाने, ते बघायला मला फार आवडते. आणि प्रत्येकाला प्रूव्ह करायचं असतं का की I am the best, I am the leader.
अगदी.
तर त्या ह्याच्यात अनुषंगाने काही चुका होतात टास्कमध्ये, कारण जसं मी म्हटलं की हा लहानपणापासून खेळत आलोय, असे टास्क नसतात तिकडे. अचानक आपण पहिल्यांदा हा वेगळा टास्क, वेगळेच रूल, सो त्याच्यात चुका घडतात, मजा येते.
काहीतरी वेगळंच असतं, बरोबर.
सो मला बघताना आता मजा येते आणि माझं असं होतं, अरे अरे यार ही स्ट्रॅटेजी वर्क करायला पाहिजे होती, ही स्ट्रॅटेजी व्हायला हवी होती, ह्याच्या खूपदा होतं माझं असं.
तुला वाटतं का जावं आपण? हां, होतं असं बघताना?
पण असतो तो त्या माझा POV आहे आणि आता जे जे प्लेअर आहेत ते त्यांच्या POVने करेक्ट खेळतात.
वा, कमाल. तुला तर आम्ही यंदाच्या सीझनमध्ये ॲज अ गेस्ट म्हणून बघितलं, पण पुन्हा एकदा ते गेम आणि टास्क मध्ये अक्षयला पुन्हा एकदा बघायला खरंच मजा येईल.
नाही का, विनरला नाही बोलवणार
नाही <laughs> पण कुठल्याही सीझनमध्ये तू तुझं जावंस आणि मजा करावीस.
त्यांनी ठरवलं बस, डन. मलाही आवडेल, मलाही आवडेल.
तू आलास आज इथे गणेशोत्सवाच्या निमित्तानं अक्षय, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद त्यासाठी. आणि तू जे काही करशील त्याच्यात तुला बाप्पा कायम यश मिळू देत यासाठी शुभेच्छा.
अरे धन्यवाद. ganpati bappa morya.
Ganpati bappa morya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.